Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दस दर दसऱ्याला आम्ही मनुमातेच्या दर्शनाला जातो, पण या दसऱ्याला आम्हाला जमलं नाही, म्हणून आज खास कोजागिरी निमित्त आम्ही मनुमातेच्या दर्शनासाठी आलो. कोजागिरी निमित्त मंदिराच्या परिसरात म्हणजे सुरुवातीपासूनच लाइटिंग लावलेली होती. खूप छान पद्धतीने सजवलं आहे. आम्ही कोजागिरीला आलो आहे, दसऱ्याला येऊ शकलो नाही म्हणून कोजागिरी पौर्णिमेला आलो आहे. पण इथलं वातावरण खूपच छान आहे, सगळीकडे लाइटिंग, बाहेरचा परिसर आहे. मंदिराबाहेर तशी मंदिराच्या आत पण खूप छान सजावट केली आहे. इथल्या ट्रस्टींनी सर्व अगदी छान पद्धतीने लक्ष देऊन सजावट केलेली आहे. शंकराचं मंदिर बाजूलाच, हे मनुदेवीचं मंदिर. तसं तुम्ही व्हिडिओ बघितलेलाच आहे पहिले. इकडे मारुतीचा. मनुमातेचे दर्शन छान झाले. नंतर देवीची ओटी भरून घेतली. मग तिथे काही भाविक आणि आम्ही मग गणपतीची आणि मनुमातेची आरती म्हणून घेतली. नमस्कार सर्वांना, आता आपण मनुदेवीच्या मंदिरात दर्शनासाठी आम्ही आलोय कोजागिरी निमित्त. पण इथं इतकी छान सजावट केलेली आहे आणि हे सगळे ट्रस्टी यांचं बघून मला पण खूप छान वाटलं. तर मला असं वाटलं की यांना दोन शब्द बघून घेऊ की यांनी काय काय तयारी कशी केलेली आहे. आता आम्हाला जास्त वेळ थांबता येणार नाही, म्हणून ट्रस्टींकडूनच जाणून घेऊ आपण की त्यांनी काय काय केलेलं आहे. तर सर, तुम्ही तुमचं नाव, तुमची ओळख सांगा आणि पुढचं सांगा की मंदिरासाठी काय काय कसं केलेलं आहे.
नमस्कार, माझे नाव दीपक शिंदे, विश्वस्त मनुदेवी मंदिर. तर आता आपण मागील दहा दिवसापासून नवरात्र उत्सव एकदम मोठ्या प्रमाणात साजरा केला. आपल्या नाशिक पंचक्रोशीमध्ये असा कुठंच होत नाही असा आपण इथं साजरा करतो. जवळजवळ आपण वीस ते पंचवीस हजार लोक येतात दसऱ्याच्या दिवशी, त्यांना महाप्रसाद मोठ्या प्रमाणात करतो.
हम्म.
आणि आपल्या आजूबाजूचे जे भाविक आहे किंवा आपले जे मनुदेवीचे जे आपले त्यांचे कुलदैवत आहे, असे लोक आपल्याला खूप मदत करतात.
हम्म.
अन्नदानामध्ये सगळं आपल्याला ते मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन स्वतः ते पण उपस्थित राहून आमच्या सगळ्या विश्वस्त मंडळाला ते मदत करतात आणि त्या त्यांच्या अनुषंगाने खूप मोठ्या प्रमाणात आपला कार्यक्रम होत असतो.
हम्म.
हे बाकीचे लोक पण आहेत, हे पण सहभागी असतात, ते पण तुम्हाला त्याच्याबद्दल आणखी माहिती देतील.
आज काय कोजागिरी निमित्त आज काय केलेलं आहे?
आजचं बोला, आजचं बोला, आजचं बोला.
एकच एकच विचार आजचं काय केलं?
आज आज आपल्याकडे कोजागिरी पौर्णिमा आहे, त्या निमित्ताने आपण महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवला आहे.
हा,
तरी भरपूर भाविक महाप्रसाद घेण्यासाठी येतात आणि दूध आटवण्याचा पण कार्यक्रम आपल्या मंदिरात येतो आणि आपल्या मनुदेवीचे सर्व भक्त या कार्यक्रमासाठी आवर्जून उपलब्ध होतात.
नमस्कार, मी शिवाजी साठे. मनुदेवी मंदिरामध्ये नवरात्रामध्ये शेवटच्या दसऱ्याच्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात भंडारा आयोजित केला जातो. या भंडाऱ्यामध्ये स्वतःहून भाविक या भंडारा हे मनुदेवीचं जे देवस्थान आहे ते आडगाव जकातनाका इथं असल्यामुळे इथं ट्रान्सपोर्ट भरपूर प्रमाणात आहे. ते स्वतःहून स्वइच्छेने आपल्याला भंडाऱ्यासाठी खूप आन.
नमस्कार, मी विजय लबडे, मनुदेवी विश्वस्त मंडळाचा सदस्य म्हणून मी सांगतोय की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मनुदेवी मंदिराचा नवरात्र उत्सव उत्साहात साजरा झाला आणि आज कोजागिरी निमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम असतो, तोही मोठ्या उत्साहात साजरा करत आहे. आणि त्या निमित्ताने आपण सगळे इथं जमलेलो आहे आणि त्या निमित्ताने आपण जो महाप्रसादाचा कार्यक्रम दसऱ्याच्या दिवशी करतो तो महाप्रसादाचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खूप छान झालेला आहे. दरवर्षी आपण लाखोच्या संख्येने मनुदेवीचे भक्त इथून पूर्ण नाशिक, पूर्ण नाशिक सिटी आणि इथून येत असतात. त्यामुळे आपण मनुदेवीचा पूर्ण परिवार हा आपण एक असा संघ केलेला आहे. त्यामुळे मनुदेवीच्या या चरणी आपण नतमस्तक होऊन या कोजागिरीचा आनंद घ्यावा ही सदिच्छा इच्छा. मनुदेवी ही आपल्या सर्वांची इच्छा पूर्ण करो आणि Swati Kapadane यांना लाईक आणि शेअर करा, ही सब सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा,
सहकार्य करा.
सहकार्य सबस्क्राईब करा, नक्की करा.
नक्की करा.
जय माता दी, manumata की जय manumata की
जय माता, जय जय जय.
manumata मंदिराच्या ट्रस्टीने आम्हाला छान सहकार्य केलं, छान माहिती मिळाली. नंतर आम्ही घरी आलो. इकडे पण आमच्या सोसायटीत कोजागिरीसाठी दूध आटवणं चालू होतं. सर्व पुरुष मंडळी हे काम बघत होतं. मस्त चूल पेटवली, त्याच्यावर दूध तापवणं चालू होतं.
आपल्याकडे कॉक्रोच होऊन जात आहेत.
एका बाजूला लहान मुलांची मस्ती.
बापरे, कोण कोण जिंकतं, कोण जिंकतं, चला कोण जिंकतं, ठीक आहे, कोण जिंकतं?
दूध छान तयार होते तोपर्यंत आम्ही सर्व सोसायटीतले नाण्यांचा धंदा खेळलो.
सावन का महीना पवन करे शोर, जिया झूमे ऐसे जैसे बनवा नाचे मोर.
टाळ्या बघा, टाळ्या.
हर कोई चाहे तुझसे मिलना अकेला.
चालू हो जा ऋत्विका, चालू.
उड़ गया मेरे हवा के झोंके से, मुझको पिया ने देख लिया हाय रे धोखे से.
अशी डेड फेस सोबत का म्हणते?
से बड़ी है जग में दिल से दिल की बधाई.
सगाई हो सगाई.
ज ज ज
ई हो.
रामजी म्हणायचं ना.
बेड़ी का पेड़, इमली कच्ची, मीठे बेर, इस जंगल में हम दो शेर, चल जल्दी हो गई देर. र.
राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. राम जी की निकली सवारी,
राम जी की लीला है न्यारी. एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता,
रोज येणार आहे.
राम जी की लीला है न्यारी.
ऐ रो. झोपले.
मिल सितारों का
इसको याद किसके आ रही है?
हमने तुमको देखा, तुमने हमको देखा कैसे.
मम, मम, मम. एक और एकदा मम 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 कर.
गाण्यांच्या भेंड्या खेळून झाला, दूध तयार झाले आहे. आता पूजा करून मग आम्ही सर्व दूध घेणार.
घर जाऊन पितो मग. पातेला आणतो त्यापेक्षा घर जाऊन पितो.
वाईनचे आहे ना, वाईनचे.
विस्कीचे, वाईनचे नाही.
छान काम केलं मग.
कोणा लेडीजला पूजा करायची करून घ्या पटापट.
शोधतोय तुम्हाला.
हा का इथं चंद्र दिसतोय ना.
साय कर काय थोडीशी बाजूला.
साय करा बाजू.
साय कर ना बाजू.
दुधामध्ये सर्वांनी चंद्राचं दर्शन छान घेतलं.
मस्त ना.
मला तर बघू दे ना कुठे चंद्र.
हे पूजा घ्यायची कोणा कोण करून घ्या पटापट.
केली का पूजा? केली का?
घ्या रे, चला पटापट. एक कोणाला घ्यायचं?
थांबा थांबा, काढून घेऊ. हे बघा कसे उभे ग्लासेस घेऊन. दोन एखादे सेम मापाचे.
पूजा वगैरे झाल्यावर मग सर्वांनी दूध घेतलं पिण्यासाठी. अशा प्रकारे आमची कोजागिरी देवीच्या दर्शनाने आणि आमच्या सोसायटीत छान पद्धतीने साजरी झाली. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.